नर्मदे नर्मदे नर्मदे. धन्य धन्य अडबंगनाथा, तुमच्या चरणी ठेवितो माथा. मुखम करोति वाचालम पंगुंगलम गहते गिरीम यत्कृपा तमह वंदे परमानंदम माधवम. आज नर्मदा परिक्रमा आपली आज पूर्ण झालेली आहेत. ओंकारेश्वरावरनं निघालेली नर्मदा परिक्रमा आज आपले नर्मदेच्या किनाऱ्याने जात असताना बिमलेश्वर समुद्राच्या पलीकडे आपण जाऊन आलो होतो. त्याच्यानंतर अनेक तीर्थ करत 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 अमरकंठापर्यंत उगमस्थानी गेलो होतो आणि उगमस्थान करून आज ओंकारेश्वरला परत आपण आलेलो आहोत. असे अनेक तीर्थ करत करत आपण आता नर्मदा दर्शन यात्रा पूर्ण केलेली आहेत. आता आपण परतीच्या आपल्या घराकडे, अडबंगनाथ संस्थान आणि आपल्या घराकडे निघालेलो आहोत. आज खऱ्या अर्थाने मी सगळ्यांना बघतो आहोत तर या ठिकाणी एकही असा व्यक्ती दिसत नाही की तो थकला आहे, आजारी आहे, अशक्त आहे, गुडघे काहीच नाही. जेवढे दुखणे होते सगळे पळाले. आमच्या बांद्रेबाईसारखे व्यक्ती, त्यांना चालता येत नव्हतं, त्यांना हलता येत नव्हतं, होईल का नाही सुना मुलं काळजी घेत होते, पण बाई सगळ्यात पुढं टनाटन होत्या. त्याबद्दल धन्यवाद बाई बांद्रेबाईला. आमच्या टेमकरताई यात्रा करणे म्हणून शक्य नव्हत्या, त्यासुद्धा आज यात्रेमध्ये अत्यंत आनंदाना आणि अत्यंत सगळ्यांनी लाभ घेतलेला आहे. आता एक एक माणसाचं किती वर्णन करेन. मुळे साहेब आमचे मेजर साहेब येते, ते मुळे साहेबांची परिस्थिती आपल्यापेक्षा पाहिले आपण, त्यांना खूप गुडघे दुखत होते, तरी पण त्यांनी सुंदर यात्रा केलेली आहे. दादा आपण, आबा आपण, तुम्ही तर पहिल्यांदाच या क्षेत्रामध्ये यात्रेला आलात, सर्वांना धन्यवाद देतो. आज आपण सर्वजण माता नर्मदेचं स्नान करून आणि ममलेश्वर प्लस ओंकारेश्वर या दोन्ही ज्योतिर्लिंगाचं आपण दर्शन घेतलेलं आहे. सौराष्ट्रे सोमनाथम च सुरशल्य मल्लिकार्जुनम उज्जैन महाकाल ओंकार ममलेश्वरम पराल्यम वैद्यनाथम च डाकिनं भीमाशंकरम शतुबंदे तु रामेशम नागेशम दारुकावने वाराणस्यं तु विश्वेशम त्र्यंबकम गौतमी तटे हिमालय तु केदारम घृष्णेशं तु शिवालय एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रत पठेन्नरः सप्तजन्म कृतं पापं स्मरणेन विनश्यते. या 12 ज्योतिर्लिंगाचं जो कोणी स्मरण देखील करतो त्याचं देखील पाप त्याच्या स्मरण मात्रांनी पाप देखील नष्ट झाल्याशिवाय राहत नाही. एवढी ताकद या ज्योतिर्लिंगाच्या नावामध्ये आहे, सूर्याच्या नावामध्ये आहे. आदित्यस्य नमस्कार आणि एक विनंती दिने दिने जन्मानंतर सहस्रेषु दारिद्र्य नोपजायते. रोज कोणी सूर्याला नमस्कार करतो, हात जोडून पाणी असणारा नमस्कार करतो आणि अर्घ देतो, तर त्याच्या 1000 जन्माचं दारिद्र्य नष्ट झाल्याशिवाय राहत नाही आणि त्याला सुख संपत्ती प्राप्त होते. तुळशीला जो कोणी वंदन करतो, तुळशी माता तू पतिवार्ता माझ्या अंगणात घालीन पाणी वंदीन चरण तुझे पूर्वी मनोरथ. तुळस माता आपल्याला खऱ्या अर्थाने सर्व इच्छा पूर्ण करून देत असते, म्हणून तुळशीलाही वंदन केलं पाहिजे. आपण अशा काही गोष्टी आहेत जीवनामध्ये त्या रोज नित्यकर्मात आपण करू शकतो, सहज शक्य आहे, त्या आपल्याला करता येतात. आज नर्मदा परिक्रमाला आपण आलेलो आहोत. आता नर्मदा आपण संघ तीर्थ घेतलेला आहे, नर्मदेचं जल आपण घेतलेलं आहे. आता याचं पूजन आपल्याला करायचं आहे. सर्वात आधी तारीख आमच्या टेमकर साहेबांनी सर्वात आधी सगळ्यात आपली तारीख घेतलेली आहे. 3 मार्चला टेमकर साहेबांकडे आपला कार्यक्रम होणार आहे हो, त्याचा लाभ घ्यायचा आहे. सगळे मंडळींनी टेमकर साहेबांचं निमंत्रण मी माझ्या वतीने आणि साहेबांच्या वतीने आपल्याला देतो आहे. कारण त्याच्यानंतर ज्यांना ज्यांना आपल्याला ही पूजा करायची असेल, मामदं करायचं असेल आणि आपण ते पूजन 6 महिन्याच्या आत आपल्याला करता येईल, 8 दिवसांनी, 15 दिवसांनी, महिन्यानी, ज्याच्या ज्याच्या परिवाराने आपण करू शकतो. आज आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आहे. आपण सर्वजण भाग्यवान आहोत. यात्रा आपल्याला सुंदर घडलेली आहेत. कोणाची आई संघ आहे, कोणाची बहीण संघ आहे, कोणाची भाऊजाई संघ आहे, कोणाची पत्नी संघ आहे, कोणाची मावशी संघ आहे, कोणाची काकी संघ आहे, कोणाचे ज्याच्या त्याच्या संगतीत जे आलेले आहेत त्याचं त्याचं पुण्य त्याचे त्याला आपल्याला या ठिकाणी लाभतं आहे. कारण पुण्य वेगळ्या वेगळ्या प्रकारचं असतं. कारण तीर्थक्षेत्रातलं पुण्य जे आहे ते सर्वश्रेष्ठ पुण्य आहे आणि अशा ठिकाणी जे पुण्य प्राप्त होत आहे ते सर्वश्रेष्ठ पुण्य असतं. आणि ज्या ज्या जोड्याने आले असतील तेही भाग्यवान आहे, कारण लक्ष्मीनारायण जोडीसह या ठिकाणी आलेले आहे. आणि जे आले नसतील देवाला प्रार्थना करा त्यांनी पुढच्या वर्षी या म्हणून. आणि माझ्या संग आपण जर आलो तर आपण सगळेजण तर या ठिकाणी अशा प्रकारची ही नर्मदा परिक्रमा अत्यंत सुखरूप झालेली आहे. प्रत्येकाला फलप्राप्त होत आहे. मी आज सांगितलं ना, सर्जेराव कोते पाटील साहेब यांची एक मोठी कामना नर्मदा मातेच्या आशीर्वादाने पूर्ण झाली आणि आज आईची यात्रा सफल झालेली आहे. मातोश्री आमच्या संघ आहे. मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी आपल्याला आज लाडू आपल्याला वाटले होते, घेतले ना लाडू, सगळ्यांनी प्रसाद घेतला आहे लाडूचा. तर आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. अडबंगनाथ संस्थानला दर पौर्णिमा, दर गुरुवार या दिवशी अन्नदान होतं, यात्रा होते, आपण तिथे एकत्र जमत आहोत. आपण सर्वांनी पौर्णिमेची वारीचा संकल्प करा आणि येताना 2-4 भाकरी संघ घेऊन यायचे आहे. आमटी तिथं करणार आहोत. आणि आमटी भाकरीची पंगत का करायची आहे? कारण पहिलं कारण आहे, मी ज्या गुरुपरंपरेत शिकलो ते योगीराज गंगागिरी महाराजची परंपरा, आणि योगीराज गंगागिरी महाराजांनी आमटी भाकरीचा प्रसाद सगळ्या समाजाला दिला. दुसरं कारण, मी ज्या गादीवर आहे त्या गादीवरचे माणिक शेतकऱ्यांनी पंचपक्वान्न गोरक्षनाथाला दिले नव्हते, फक्त भाकरीच दिल्या होत्या. आणि म्हणून त्या भाकरी देऊन गोरक्षनाथ महाराजांचा आत्मतृप्त झाला आणि माणिकाने त्या भाकरी दान करून त्या माणिकाचा अडबंगनाथ झाला. ती 33-34 अध्याय जगप्रसिद्ध कथा आपल्याला सर्वांना माहिती आहे. नवनाथ ग्रंथाच्या 33-34 अध्यायात हे जगप्रसिद्ध कथा आहे. मग अडबंगनाथाच्या भूमीत अन्नदान घडलं पाहिजे, अन्नदान कंटिन्यू चालू पाहिजे. आपण त्याकरताही प्रत्येकाने येताना खाली हाताने यायचं नाही. अडबंगनाथ आपली त्याच्यापेक्षा 10 पटींना झोळी देव भरून दिल्याशिवाय राहणार नाही, ध्यानात ठेवा. कारण तिथे मोजून मापून नाही आहे, अडबंगच आहे. प्रत्येकाने अनुभव घ्या, सेवा करून बघा. किमान ती श्रद्धेने सेवा जर सुरू केली आणि किमान कंटिन्यू 6 महिने चालली तर फळ प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही दादा. मग अशा या पद्धतीने आज आपली यात्रा सुखरूप झालेली आहे. आज आनंदाने यात्रा पार पडलेली आहे. अशीच यात्रा, असंच तीर्थयात्रा आपल्या जीवनात प्राप्त व्हावं, असं देवदर्शन आपल्या जीवनात प्राप्त व्हावं आणि संत सानिध्यात यात्रा घडावी हीच ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आणि 12 ज्योतिर्लिंगापैकी एक अत्यंत महत्त्वाचं हे ज्योतिर्लिंग आहे. तर ते अत्यंत महत्त्वाचं ज्योतिर्लिंग, अत्यंत सुंदर ज्योतिर्लिंग त्या ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी आपण पुनश्च महादेवाला वंदन करूया, नर्मदा मातेला वंदन करूया. आणि इथे आपण सर्वजण या दर्शनाला आलो आणि अत्यंत सुखरूप असणारं कार्य आपल्या हाताने घडलेलं आहे. ज्यांनी आपल्याला अन्नदान यामध्ये केलेलं आहे त्या अन्नदात्यालाही मनापासून मी धन्यवाद देतो. ज्यांनी पंगती सेवा काहींनी स्वीकारलेली आहे त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो. ज्याच्या त्याच्या पर्यायाने त्यांनी त्यांनी जी सेवा केली असेल, तुका म्हणे करा सेवा आली जीवावरी तरी, तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम. उत्तम सेवा कोणती आहे? संत सानिध्यात सेवा करणं आहे. म्हणून आपण अशा या पद्धतीने आपण सर्वजण मायबापांनो सेवा धर्मयुतम विमलमचलम सर्वधी साक्षीभूतम. सेवा आपण प्रत्येकाने धर्माला अनुसरून सेवा केली पाहिजे. ती सेवा प्रत्येकजण केल्याशिवाय आपलं जीवन धन्य होत नाही. जीवन धन्य करायचं असेल तर तन शुद्ध झालं पाहिजे, जीवन धन्य करायचं असेल मन शुद्ध झालं पाहिजे, आणि जीवन धन्य करायचं असेल तर धन शुद्ध झालं पाहिजे. शुद्ध धन नसेल तर ते संपल्याशिवाय राहत नाही, शुद्ध तन नसेल तर तन शुद्ध संपल्याशिवाय राहत नाही, आणि शुद्ध मन नसेल तर ते सुद्धा संपल्याशिवाय राहत नाही. मन शुद्धीकरता भजन ध्यान भक्ती करा, तन शुद्धीकरता सेवा करा. जी सेवा कोणालाही करता येईल. आपल्याला कोणाला वाटलं ना वय आपल्यापेक्षा वय वडील आहेत, वडीलधारी माणसं आहेत, त्यांची सेवा करा. कोणी स्वयंपाकाची असेल, कोणी झाडू मारण्याची असेल, कोणी चटाई टाकण्याची असेल, जी सेवा करता येईल. हे काम नाही ध्यानात ठेवा, काम हे संसारातलं असतं, काम हे प्रपंचातलं असतं, देवाचं तीर्थाचं संताचं काम नसतं, ती सेवा असते, ध्यानात ठेवा. शबरीनी मतंग ऋषीच्या आश्रमात सेवा केली आणि शबरीनी सेवा केल्यानंतर गुरुदेव प्रसन्न झाले, भगवान श्री रामचंद्र तिला भेटायला आले. हे सेवेचं वैशिष्ट्य आहे, ध्यानात ठेवा. सेवेचं महत्त्व काय आहे, सेवेचं वैशिष्ट्य काय आहे की भगवान सुद्धा आपल्याला भेटायला येऊ शकतात, हे सेवेचं महत्त्व आहे. आणि म्हणून जीवनामध्ये आपण सर्वजण या गोष्टी करत आहोत. पैसे कुठेही खर्च होतात. जर देवधर्माला आपण पैसे खर्च केले नाही, तीर्थयात्रेला पैसे खर्च केले नाही, अन्नदानाला खर्च केले नाही, गरीब दुबळ्याला मदत केली नाही, एखाद्याला असह्याला सहाय्य केलं नाही, तर दोन कोटवाल्या मागं लागतात, ध्यानात ठेवा. तुम्ही जागे आहे सगळे हो की नाही? बरं का अशोक भाऊ, दोन कोटवाले दादा मागं लागतात, एक काळा कोट आणि एक व्हाईट कोट. आता काळा कोट कोणाचा आहे तुम्ही विचार करायचा आणि व्हाईट कोट कोणाचा आहे तुम्हीच विचार करायचा. जर तुम्ही देवाला खर्च नाही केला, तुम्ही दान धर्म नाही केला, तर दोन कोटवाले आपल्या मागं लागत असतात. आता दोन्ही कोटाचे अनुभव जवळजवळ सगळ्या लोकांना आलेलेच असतात दादा, बरोबर आहे की नाही? असे दोन कोटवाले, एक ब्लॅक कोट कोणाचा आहे माहिती आहे ना, हो की नाही? हा हो म्हणा ना मोकळ्या मनाने. आणि व्हाईट कोणाचा आहे? हा तो माहिती आहे आपल्याला. म्हणून हे दोन कोट आपल्या मागं लागू नये असं वाटत असेल तर नर्मदा मातेला प्रार्थना करा आणि भगवान शिवाला प्रार्थना करा, कारण तो आशुतोष महादेव आहे, सर्व संकट दूर केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून श्रद्धेने परमार्थ केला पाहिजे, श्रद्धेने भक्ती केली पाहिजे. आणि हे करत असताना कमी जास्त होणार आहे, इकडे दुर्लक्ष करीत चला. द्या, यात्रा झाली, आनंद झाला. आज सकाळी चहा नव्हता, का नव्हता माहीत नाही का? आपल्याला चहा जर नादी लागला असतो तर एक तास गेला असता आणि शंकराचं दर्शन झालं नसतं तर वायाला दिवस जन्मच वायाला गेला असता आणि यात्रा वायाला गेली असती. आता आपण डबल डबल घेऊ दादा. आता संध्याकाळच्या ठिकाणी मी आले आले मी चहा पाजायला लावतो आणि गेल्यावर जाताना पाजायला लावतो, म्हणजे सकाळचा चहा भरून काढू. मला म्हणायचं काय, चहासाठी चहा संपली नाही पाहिजे. चहा म्हणजे इच्छा बरं का. चहा हिंदी शब्दात काय आहे? चहाचा अर्थ इच्छा. इच्छा जर संपली का जीवन संपेल का नाही? आता ही चहा सामान्याची काय कथा आहे महाराज. आपल्याला देवाचं दर्शन झालं, ममलेश्वराचं दर्शन झालं, ओंकारेश्वराचं दर्शन झालं. हा हा काय ते ओंकारेश्वराचं दर्शन ज्याला ज्याला झालं असेल त्यांनी जीवनात कधी तो आज विसरू शकत नाही. विसरणार का कोणी? आजचा क्षण, आजचे दिवस हो तो हो की नाही आबा? कोणी विसरू शकत नाही. काय आनंद होता त्या बोटीतून, काय आनंद होता. वा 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 वा, पाण्यावरी चाले माझी काय महाराज नाव कशी चालली होती, काय आनंद घेत होते. असं वाटतं आता इथून हलूच नाही आपण. आता जेवण झालेलं आहे, यात्रा सुखरूप झालेली आहे. तर सगळ्यांचे चेहरे बघा टवटवीत टवटवीत प्रसन्न झाले आहेत. आमच्या म्हाताऱ्या पानं कशा टुकून बघू बघू लागल्या चांगल्या, म्हाताऱ्यासुद्धा चांगल्या बघायला लागल्या बरं का धर्मनाथ. बघ ना सगळेजण कसे चांगले बघताय. आमचा धर्मनाथसुद्धा अत्यंत सुंदर आहे. बघा ना तो किती क्यूट आहे, बघा ना किती सुंदर असणारे सगळे चित्रीकरण घेतोय आपण. अशा पद्धतीने यात्रा केलेली आहे. आज पूर्ण यात्रा आता होती आहे. सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. मुळे ताई साहेब पुढे गेले, साहेबांनाही धन्यवाद देतो आहे. मग आपल्या सगळ्यांना धन्यवाद देत असताना <coughs> मायबापांनो, भक्ती करत असताना आपलं जीवन सफल व्हावं, भगवंताची कृपा आपल्या जीवनात प्राप्त व्हावी. आणि प्रत्येकाला पुन्हा विनंती करतो, गुरु ज्यांनी केलेले नसेल त्यांनी गुरु करून घ्या. गुरु नसेल तर ज्यांनी गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. गुरुशिवाय जन्म वायाला जातो. मग काहीला माळ घालता येत असेल घालून घ्या, नसेल घालता येईल मंत्र घ्या, पण गुरुमंत्र घ्या. जर काहींना समजा खावा पिवा लागत असेल, बसा उठावं लागत असेल तर फक्त मंत्र घ्या, आणि ज्याला शक्य होत असेल त्यांनी माळी घाला, पण गुरु करा. म्हणजे खा प्या म्हणत नाही मी आज तुम्हाला, परंतु ज्याला ज्याला जे जमेल ते करा. तुका म्हणे करा. तुकाराम महाराज सगळ्या ठिकाणी सांगताच हो, कुठं कुठं सांगणार आपल्याला काय काय सांगायचं ठेवलं त्यांनी सगळं सांगितलेलं आहे. जशी सेवा आपल्याला घडेल तशी केली पाहिजे, भक्ती केली पाहिजे, आपल्याला प्रत्येकाला करता आली पाहिजे. अशा या पद्धतीने आपल्या सर्वांना पुनश्च मी धन्यवाद देतो. नामस्मरण करा, चिंतन करा, चिंता करू नका, भगवंताची भक्ती करा. आणि आता जीवनातून एकदा तरी वर्षातून एक यात्रा करा जा, कारण जीवनाने यात्रेने शरीर पवित्र होतं, मन पवित्र होतं, बुद्धी पवित्र होते. आणि याच ठिकाणी कमी जास्त असेल इकडे दुर्लक्ष करीत चला. आपल्याला ईश्वर कसा भेटला पाहिजे, ईश्वर कसा लवकर भेटेल याकरता प्रयत्न करा. जन्म सफल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि संतां बाई म्हणाल्या अयोध्या करता जायला तयार राहा. कोणाकोणाला इच्छा आहे अयोध्याला जायचे राम मंदिरात? अरे बापरे, राम मंदिराकरता एवढ्यांना इच्छा आहे, धन्यवाद. ठीक आहे, लवकरात लवकर आपण अयोध्यामध्ये राम दर्शनाकरता जाऊया. राम भरोसे राम बिनो राम नाम विश्वास, सुमिरन सुमंगल कुशल मागत तुलसीदास. 8-15 दिवसात अयोध्याचं नियोजन करून तुम्हाला सांगितले जाईल. सगळ्यांना अयोध्याला आपल्याला जायचं, अयोध्याला तर गेलंच पाहिजे, कारण 500 वर्षानंतर आमचे भगवान श्री रामचंद्रजी मंदिरात आलेले आहेत. आपण भेटायला गेलोच पाहिजे. आपले राम आलेले आहे आता, आणि आता राम आपल्याला भेटलेच पाहिजे. त्याकरता आपण जाणारच आहे. लवकरात लवकर जाण्याचा प्रयत्न करूया. तारीख वार या पौर्णिमेपर्यंत अयोध्या काशी एका रूटलाच होईल, ते आपण ते करणार आहोत.
प्रयाग आणि चित्रकूट एका याच्यात.
आपण नाही, कोणतं कोणतं बसेल मी तुम्हाला सांगेल. ते त्या रूटमध्ये बसलं पाहिजे. काशी होईल, अलाहाबाद होईल आणि आणखीन त्या परिसरातले जे तीर्थ असतील.
चित्रकूट ते पण जवळच आहे.
होईल ना? मग जे काही होईल ते तुम्हाला 8-10 दिवसात आपण नियोजन करून तुम्हाला लगेच सांगितलं जाईल. त्याचं नियोजन करूया. कोणतं कोणतं रूटमध्ये बसलं पाहिजे. एका टोकाला इकडचं एक आणि तिकडचं एक असलं तर नाही होणार. ते रूटमध्ये पाहिजे, रामाच्या रूटमध्ये. हां,
अयोध्याच घ्या, 2 दिवस, 2-4 दिवस तिथे.
रामकथा करायची. टेमकरबाई म्हणल्या रामकथा करा हो अयोध्यामध्ये. ठीक आहे,
इथे थोडं तिथे थोडं कोणतंच होणार नाही का?
मग ठीक आहे, जे रूटमध्ये बसेल ते घेऊ बरं का. रूट प्लस कथा करू, रामाची कथा तिथे होणार आहे.
काम सेपरेट काढा नंतर.
ठीक आहे.
त्यांना काशी वगैरे काय अलाहाबाद करायचं ना.
आमच्या टेमकरताईंनी सांगितलं की धामाची यात्रा जी असेल,
जवळ जवळ आहे.
वेळ खूप जाईल ना मग.
नाही नाही, जवळ जवळ आहे.
आता मी एका शब्दात सांगतो, ज्या त्या रूटमध्ये देवस्थानं येतील, म्हणजे उदाहरण आपल्यापासून तर रूट पाहिजे, रूट नसेल तर होणार नाही, पण जे होणार असेल तर आपण ते घेऊया. परंतु अयोध्यात जाऊन आपण कथा करूया, कथा करूया तिथल्या ज्या आपल्या तिथल्या लोकेशनाप्रमाणे. पुनश्च सर्वांना धन्यवाद. वर्षातून आपण एकदा तीर्थयात्रा करत जाऊ, कारण तीर्थयात्रेने आनंद येतो आणि समाधान सुख भेटतं. ज्याला ज्याला इच्छा असेल आपण नक्कीच त्यामध्ये सहभागी व्हावं ही सर्वांना विनंती आहे. पुनश्च सर्वांना धन्यवाद आहे. आपण आज पूर्ण यात्रा झालेली आहे, यात्रा सुखरूप पार पडलेली आहे. सर्वांना पुनश्च धन्यवाद देतो. आणि आज माझा असणारा सेवा जो संकल्प होता पूर्ण झाल्याबद्दल मी ईश्वराला धन्यवाद देतो की आमची यात्रा, सर्व भक्तांची यात्रा हे ईश्वरा तू पूर्ण करून घेतलेली आहे. तुझ्या चरणी कोटी कोटी धन्यवाद करतो, नमस्कार करतो. आमच्या सर्व भक्तावरती अविरत अखंडपणे अविरत तुझी कृपा वर्षत राहावी हीच ईश्वराच्या चरणी प्रार्थना. नर्मदे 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 हर हर.